आज या ठिकाणी स्वामींच्या विरोधामध्ये, त्याचबरोबर हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या प्रभू रामचंद्रांच्या विरोधामध्ये जी वक्तव्य काल 2 दिवसापूर्वी जी झाली, त्या वक्तव्यांचा निषेध करण्यासाठी हिंदू समाजाने एकत्र येत डोंबिवलीच्या रामनगर येथील श्री स्वामी समर्थ मठाच्या समोर त्याचा निषेध व्यक्त करण्याचं आंदोलन केलं. खऱ्या अर्थाने हे निषेध आंदोलन म्हणजे एक चिंगारी आहे. कुणीतरी या महाराष्ट्रामध्ये समाजा समाजांमध्ये तेढ निर्माण करून समाज एकमेकांच्या विरोधात, धर्म एकमेकांच्या विरोधात उभे ठेवून राजकारण करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्यावरती आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न चालू आहे. अशीच मंडळी ही त्या दिवशी व्यासपीठावरती उपस्थित होती, परंतु त्यांनी या गोष्टीचा निषेधही केला नाही किंवा ही गोष्ट त्यांनी अडवलीसुद्धा नाही आणि यांचासुद्धा आम्ही निषेध करतो. आणि भविष्यामध्ये अशा प्रकारची वक्तव्य करून हिंदू संस्कृतीचा अपमान करणारे किंवा हिंदूंच्या श्रद्धास्थानावरती हल्ला करून अराजक निर्माण करणाऱ्या या व्यक्तींना ही महाराष्ट्रातली जनता नक्की धडा शिकवेल. आणि आज या ठिकाणी आम्ही पोलिसांना विनंती केली की अशा जे काही राजकीय कट आहेत, समाजा समाजामध्ये आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून महाराष्ट्र अशांत करून आपली राजकीय पोळी भाजण्याचा तो कट उद्ध्वस्त करायचा असेल तर अशा पद्धतीने समाजावरती, संस्कृतीवरती आणि धर्मावरती, देवदेवतांवरती विकृतपणे हल्ले करणाऱ्या मंडळींना लगेच जेरीस आणलं पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे की या मागे कोणाचे हात आहेत. ते अदृश्य हात तिथेच आजूबाजूला बसलेले असतात, ते त्यांच्या माध्यमामधून शोधले पाहिजेत आणि अशा लोकांना धडा शिकवला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
खरं तर आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये स्वामी समर्थांच्या बद्दल जे काही वक्तव्य केलं गेलं त्याचा स्वामी भक्त सर्व स्तरातून प्रचंड मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करतायत. काल महाराजांचं जिथे श्रद्धास्थान आहे अक्कलकोट, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साधारणतः हजारो नागरिक एकत्र आले आणि त्यांनी सामूहिक पद्धतीने गुन्हे नोंदवण्याचं आंदोलन केलेलं होतं. आज डोंबिवलीमध्ये प्रति पंढरपूर किंवा प्रति अक्कलकोट असं मानल्या जाणाऱ्या डोंबिवली शहरामध्ये आपण स्वामी समर्थांच्या मठाच्या बाहेर आणि आपण अतिप्राचीन ज्याला म्हणतो रामाचं मंदिर आहे त्या श्री गोविंदानंद श्रीराम मंदिर ट्रस्टच्या बाहेर आपण हे आंदोलन करतोय. याच्यामधून राजकारण ज्यांना करायचं त्यांनी राजकारण करत राहावं, परंतु धार्मिक आणि सामाजिक तेढ निर्माण करू नये ही आमची विनंती आहे आणि स्वामी भक्तांना छेडू नये. त्याचं कारण असं आहे की जर का याचं पडसाद जर का उमटायला लागले तर मात्र पळता भुई थोडी होईल, हे आपण सगळेजण जाणतो. धन्यवाद.